बघा आमच्या शेळ्या बघा, आमच्या सगळ्यांनी शेळ्या बघा कशा गवत खात्यात. बघा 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 कसं दोरीला बांधलंय, कसं गवत खात्यात बघा. ए तोडून नाही घ्यायचा कोणी, लय सटकीन खायचं चावून चावून. चला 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 चला, चिंगू दे बघ, घे खाऊन चल. किटू चल बाळा, घ्या खाऊन घ्या. चला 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 चला. बघा बघा आमच्या घरातल्या शेळ्या बघा कशा करतात बघा. बघा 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 आमच्या घरातल्या शेळ्या आहेत ह्या, सगळ्या शेळ्या आहेत, सगळ्या वळायला न्यायच्यात गवत खायला. बघा बघा बघा. पप्पी तुला खायचं ना पप्पी? पप्पी चल. मुंजा एकट्यानेच नाही धरून ठेवायचं. अय मुंजा सोड, सगळ्यांना खाऊ दे, सगळ्यांना खाऊ दे. राधा <laughs> कसे खात्यात वगैरे. बंटी बंटी चिंगूल दाखव ना, चिंगूला चिमण्याला दाखव, त्या काळूला दाखव, सगळ्यांना बोलो खा म्हणा, हरळ खा, पोट साफ होते ना जरा. बंटी
चला रे सगळ्या, ते चिंगू खातोय तिकडं.
कुठे? नाही नाही, चिंगू कायचा खातोय. ए चिंगू चिंगू जर का फुलं केले सगळ्या घरभर. आमच्या शेळ्या बघा, शेळ्या कसं गवत खात्यात. आमची राधा शेळी आहे बरं का, राधा बकरी बकरी. आमची राधा बकरी बघा कशी गवत खाती. ए राधा बकरी, राधा बकरी, ए बिरकुंड खाली उतर, खाली उतर, चल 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 खाली ये. वर, अरे वरून बघून का तुझ्या तोंडात येणार आहे का ते आपोआप? हा चल खाली ये, चल चल खाली. अरे ढकलशील त्याला. का नाही तुला नाही खायचं का? तुला लई उलटे होतं. चल ये खाली.